फोळा आम्ही आलेलो आहे छाटेवाडीहून.
हो या बरोबर पलीकडून.
काय साठी आलात तुम्ही इथं?
आम्ही स्वच्छता करण्यासाठी आलो दसरा मेळाव्यासाठी.
आणि दसरा मेळाव्याला येणार का तुम्ही?
नक्की येणार शंभर टक्के.
कोण कोण येणार तुमच्या गावातून?
आमच्या गावातून नाही म्हणलं अख्खी पब्लिक येणार इथे.
असं म्हणता काय?
हो.
बर बर. किती गोष्ट आहे तुमच्यात?
आमच्यात अं, लय मोठे आहेत.
ओके. हा बा, तुमचं काय म्हणणं आहे? कसं वाटतंय तुम्हाला अशी स्वच्छता करून?
आम्हाला अगदी छान वाटतंय.
हम्म.
दसरा मेळाव्यासाठी दसरा मेळावा यंदा कोटीच्या संख्येने दसरा मेळावा होणार आहे.
असं म्हणताय का? चला तर बघू शकता मित्रांनो, हे बघा सगळी साठेवाडी गावाची पब्लिक आलेली इथं. हे बघा स्वच्छता चालू आहे. हे बघा व्लॉगर व्लॉगर प्रेम रायमा.
काय करायचं तुला? तोडायला नाही काही.
ए, आणि इकडं थांबा ए, आता उचलत नाही थांब. ए, मावल्या माऊली.
अ, ये, आणा इकडे चला लवकर.
बघू शकता मित्रांनो, नारायणगडवर पब्लिक पब्लिक मारण्याची. हे बघा ब्लॉगर प्रेमराज.
माऊली.
लाख मराठा, लाख मराठा, जय
जमाने मोडी कोणाचं जर जात्रेने ओढे
हा दाखने वडा असं करत येऊन.
मोडून झाले मोठे.
जरा वर.
हा, वडीतात वडीतात दगड मांडले ते थोडे करतात.
काय नाही, सगळ्यांनी तन मन धनाने कार्य करायचं.
इकडे या ना, इकडं
आपले मनोजदादा जरांगे पाटील यांचे विचार ऐकण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या.
इकडे या काही.
आम्ही सगळा गड, हे सगळा भाविक भक्त, गडाचे महंत गुरुवर्य प्रेममूर्ती गुरुवर्य शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने ही सगळी साफसफाई करत आहोत. तुमचे फक्त सगळ्यांचे आशीर्वाद ठेवा आणि दादांचे विचार ऐकायला दोन ऑक्टोबरला नारायणगडावर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती जण बघू दे.
साठीच आपण युट्यूबला आहेत लाईव्ह.
किती तरी. हे बघा आमची माऊली, हे बघा कशा बोराट तोड्या यांनी, ते बी इ- इळा यांनी.
धन्यवाद. <laughs> हा, युट्यूबवर जावं वाटतंय मला लाईव्ह आता.
ए, येल का पे माऊली ते.